जीवन पाटील यांना बिद्री स्वीकृत संचालक पद द्यावे, आमदार सतेज पाटील यांच्याकडे जीवनदादा पाटील यांच्या शिष्टमंडळाची मागणी. बिद्री साखर कारखाना निवडणुकीच्या आखाड्यात जिल्हा परिषद जीवनदादा पाटील यांना काँग्रेसकडून उमेदवारी मागण्यासाठी जोरदार शक्ती प्रदर्शन करून अर्ज दाखल करण्यात आला होता. पण ऐन पॅनल रचनेत उमेदवारी मिळाली नाही. तरीही कूर येथे सभासदांचा मेळावा घेऊन चेअरमन KP Patil आघाडीला जाहीर पाठिंबा दिला. आता विधानसभा निवडणूक जवळ आली आहे. त्या अगोदर बिद्री कारखान्याचे स्वीकृत संचालक पद जीवनदादा पाटील यांना देऊन आमदार सतेज पाटील यांनी त्यांना बळ द्यावे अशी जोरदार मागणी जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील यांच्या कार्यकर्त्यांकडून कोल्हापूर येथे काँग्रेस जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांच्याकडे करण्यात आली. यावेळी कूर सरपंच मदनदादा पाटील, कोल्हापूर जिल्हा माजी शिक्षक संचालक पांडुरंग हलादकर, पेरनोली ग्रामपंचायत सदस्य संकेत सावंत, गारगोटी शहर कार्याध्यक्ष गजानन चव्हाण, गारगोटी युवक शहर अध्यक्ष नितीन बोटे, दारवड सरपंच शामराव मोहिते, लोटेवाडी सरपंच सातापा परीट, टिकेवाडी उपसरपंच संतोष कांबळे, बसरेवाडी संदीप दळवी, निळपण ग्रामपंचायत सदस्य MK Mengane, Raju Ingale, Phale Santosh Patil, Shengaon उपसरपंच भैरवनाथ कुंभार, कोनवडे सरपंच आबासो कांबळे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सह्याद्री लाईव्हसाठी कोल्हापूर प्रतिनिधी.
पुन्हा येऊ नये यासाठी आपण हात घातला पाहिजे. शक्तीपीठ मार्गाला विरोध, आता शक्तीपीठचा 18 तारखेला मोर्चा काढलाय, त्या मोर्चाला तुम्ही सगळ्यांनी आला पाहिजे. आणि मग खासदारांच्याकडे सुद्धा काम आपण काय सांगितलं पाहिजे हे ठरवलं पाहिजे की आता रस्ते, गटर, हॉल याच्या पुढे जाऊन तालुक्याच्या विकासासाठी भुदरगडमध्ये MIDC करून रोजगार आपल्याला उपलब्ध कसा करून आपल्याला कसा रोजगार उपलब्ध करून देता येईल का, हे मला वाटतं आता तुम्ही देखील नेतृत्व करणारे नाही त्या त्या तालुक्यातले कामं कुठली घेऊन यायचं हे पण त्याचा विचार केला पाहिजे. आता म्हणजे बंटी पाटलांकडे ठीक आहे, सगळे हमाली घेऊन या, काय अडचण नाही. खासदारांच्याकडे काय घेऊन जायचं तर आम्हाला तालुक्यासाठी काय पाहिजे, आमच्या तालुक्याचं भवितव्य बदलणार आहे, आमच्या तालुक्याचं भविष्य उज्ज्वल होणार आहे, अशा गोष्टी आम्ही खासदारांच्याकडे घेऊन गेल्या पाहिजे. आणि त्यांची धरणाची गर्दी, त्यांची ताकद आम्हाला जी काय शाहू महाराजांची ती आम्हाला तालुक्याच्या विकासासाठी वापरायची. कुठं 10 लाखाचा रस्ता आणि 20 लाखाचा हॉल, नंतर एक वर्षाने ते हॉल.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.